नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
दिव्यांग व सामान्यांचा आधारस्तंभ असणारे प्रहार संघटनेचे संस्थापक आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीराम उर्फ बंटी नांगरे पाटील यांच्या माध्यमातून शिराळा वाळवा तालुक्यासह जिल्ह्यातील प्राथमिक शाळांमध्ये विविध शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. यामध्ये शिराळा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा, शिराळा उर्दू शाळा, शिराळा खेडरेड, बेलदारवाडी कापरी आश्रमशाळा, शिराळा या शाळेतील विद्यार्थ्यांना वही, पेनपट्टी, पेन्सिल, खोडलबर, शार्पनर इत्यादी शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप केले. सदर कार्यक्रम रुग्णसेवक तथा शिराळा प्रहारचे श्रीराम उर्फ बंटी नांगरे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला. यासाठी प्रहार वाहतूक संघटनेचे शिवाजी सिंग यांची मोलाची साथ मिळाली. यावेळी दिग्विजय शिंदे, अजिंक्य कोळी, अभिजित डिगे, दिग्विजय पाटील, दिग्विजय राजमाने, साहिल गव्हाणे, ओमकार पानसे, सचिन मेटकरी, ऋत्विक नलावडे तसेच प्रहार महिला आघाडी सौ अनुसया पाटील व सौ सुनीता कांबळे, प्रहार शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री चंद्रशेखर क्षीरसागर, जिल्हा सरचिटणीस अमोल जाधव, रामराव पाटील सह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.